कथा श्रीरामनवमीची. रामनवमी हा हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा सण आहे, जो भगवान विष्णूच्या सातव्या अवतारामध्ये श्रीराम यांच्या जन्मदिवसाच्या स्मरणार्थ साजरा केला जातो. मित्रांनो, हा सण चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या नवव्या दिवशी येतो, म्हणजेच दोन हजार पंचवीसमध्ये सहा एप्रिल वार रविवार रोजी रामनवमी आहे. हिंदू धर्मानुसार त्रेतायुगातील रावणाचे अत्याचार संपवण्यासाठी आणि धर्माची पुनर्स्थापना करण्यासाठी भगवान विष्णूने मृत्यूच्या जगात श्रीराम म्हणून अवतार घेतला. प्रभू श्रीरामचंद्राचा जन्म चैत्र शुक्ल नवमीला राणी कौशल्याच्या पोटी पुनर्वसू नक्षत्रात आणि कर्क राशीत राजा दशरथाच्या घरी झाला. रामनवमी हा सण का साजरा करतात? तर मित्रांनो, रामनवमी भगवान राम यांच्या जन्मदिवसाचे प्रतीक आहे, ज्यांना हिंदू धर्मात एक आदर्श राजा आणि मानव म्हणून मानले जाते. तर हा सण केव्हा साजरा केला जातात? चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या नवव्या तिथीला, जी साधारणतः मार्च ते एप्रिल या महिन्यादरम्यान येते. संपूर्ण भारतात हा सण खूप आनंदाने साजरा केला जातो. खास करून सांगली महाराष्ट्रामध्ये रामनवमी मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. अनेक ठिकाणी धार्मिक कार्यक्रम, शोभायात्रा आणि सांस्कृतिक कार्यक्रम देखील आयोजित केले जातात. पूजा आणि परंपरा. या दिवशी मित्रांनो श्रीराम आणि त्यांच्या कुटुंबाची म्हणजे सीता आणि लक्ष्मण यांची देखील पूजा केली जाते. हळदी कुंकू, फुले आणि प्रसाद देखील अर्पण केले जाते. रामाचा पाळणा, रामजन्म पाळणा आणि रामकथेचे आयोजन देखील केले जाते. वसंत ऋतू आणि नवरात्री. रामनवमी वसंत ऋतू आणि चैत्र नवरात्रीचा भाग मानली जाते, जी नवीन वर्षाची सुरुवात आणि उगम दर्शविते. रामनवमी हा एक भारतातील मुख्य सणांपैकी एक सण मानला जातो. हिंदू धर्मग्रंथानुसार भगवान प्रभू रामचंद्र यांचा जन्म चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील नवमी तिथीला झाला होता. म्हणूनच या दिवशी रामनवमी भगवान रामाची जयंती साजरी केली जाते. राम हा शब्द रवी या शब्दाचा समानार्थी शब्द आहे, ज्याचा अर्थ स्वतःचा प्रकाश म्हणजेच अंतर्मनाला प्रज्वलित करणे. म्हणजेच मित्रांनो, आपल्या अंतःकरणात जो प्रकाश आणि ज्योत पेटते तो राम आहे. आणि कदाचित हेच कारण आहे की माणसाच्या जन्मापासून शेवटपर्यंत फक्त रामाचे नाव सोबत असते. आत्म्याचा प्रकाश म्हणजे राम नाम आहे असे म्हटले जाते. रामनवमी हा सण भगवान रामाच्या जयंतीनिमित्त साजरा केला जातो. प्रभू रामाला आदर्श पुरुष म्हणून स्थापित केल्यामुळेही हा सण साजरा केला जातो असे देखील म्हटले जाते. पौराणिक कथा वाचून किंवा पाहून आपण हे शिकलो आहे की माणसाचे चारित्र्य भगवान रामासारखे असावे. त्यामुळे भारतात रामाचे अनुयायी मोठ्या संख्येने हा सण साजरा केला जातो. भगवान राम यांनी कठीण काळातही धर्माची बाजू सोडली नाही.
अधर्माचा अंगीकार केला नाही, म्हणूनच त्यांना मर्यादा पुरुषोत्तम भगवान रामही असे म्हणतात. जे म्हणतात की कठीण परिस्थितीही पराभव स्वीकारून अयोग्य कामे करू नये. लोक हा दिवस इतका शुभ मानतात की या दिवशी अनेक लोक आपली श्रद्धा व्यक्त करण्यासाठी भगवान श्रीरामासाठी व्रत वगैरे करतात. प्रभू श्रीरामाचे स्मरण करून लोक उपवास पूर्ण करतात. लोकांचा असा विश्वास आहे की हा सण भगवान रामाशी संबंधित आहे, म्हणूनच हा सण खूप शुभ मानला गेला आहे आणि मोठ्या उत्सवात आणि थाटामाटात देखील रामनवमी साजरा केला जातो. हा सण भारतातील सर्व हिंदू धर्मातील लोक मोठ्या आनंदाने साजरा करतात. रामनवमीच्या दिवशी सकाळी लवकर उठून सर्वजण घरोघरी रामचरितमानसाचे पठण करतात. तर प्रभू श्रीरामाचा जन्म अयोध्येतील राजमहालात झाला होता. भगवान श्रीराम यांच्या वडिलांचे नाव महाराजा दशरथ होते. राजा दशरथ यांना तीन बायका होत्या. महाराज दशरथांच्या कोणत्याही पत्नीला मूल नव्हते, त्यामुळे महाराज खूप दुःखी व अस्वस्थ झाले होते. असा त्रास घेऊन महाराज दशरथ महर्षी वशिष्ठांकडे पोहोचले. महर्षी वशिष्ठांकडे गेल्यावर त्यांनी आपले संपूर्ण दुःख महर्षी वशिष्ठांना सांगितले. यानंतर महर्षींनी यज्ञ करण्यास त्यांना सांगितले. महाराज त्याचप्रमाणे लगेचच दशरथ यांनी यज्ञ देखील केले आणि असे म्हणतात की यज्ञ संपल्यानंतर महर्षींनी त्यांना खीर दिली आणि महर्षी वशिष्ठ म्हणाले की ही खीर तू तुझ्या तिन्ही राण्यांना खाऊ घालशील. महाराजा दशरथांनी ही खीर आपल्या पत्नींना खाऊ घातली आणि नऊ महिन्यानंतर महाराजा दशरथांची ज्येष्ठ पत्नी कौशल्या हिला अतिशय तेजस्वी पुत्र झाला. महाराज दशरथांचा पुत्र हा दुसरा तिसरा कोणी नसून भगवान श्रीराम होते. त्यानंतर राणी कैकेयीने भरतला जन्म दिला. भरत आपला भाऊ श्रीराम यांच्याप्रती अत्यंत संवेदनशील होता आणि आपल्या भावांवर खूप प्रेम करत होता. राजा दशरथांची सर्वात धाकटी पत्नी राणी सुमित्रा हिला जुळ्या मुलांचा आशीर्वाद मिळाला. एक मुलगा लक्ष्मण आणि दुसरा मुलगा शत्रुघ्न. भगवान श्रीराम यांचा सर्वात प्रिय भाऊ हा लक्ष्मण होता. असे म्हणतात की ज्या दिवशी रामाचा जन्म झाला हा तोच दिवस म्हणजे मित्रांनो रामनवमीचा दिवस आणि हा रामनवमीचा दिवस अत्यंत सर्वजण उत्साहाने साजरी करतात. भगवान श्रीरामाचा जन्म असुरांचा नाश करण्यासाठी पृथ्वीवर झाला आणि यासोबतच पृथ्वीवर धर्माची स्थापना करण्यासाठी भगवान श्रीरामाचा जन्म झाला. भगवान श्रीराम हे भगवान श्रीहरी विष्णूचे सातवे अवतार होते. धर्मग्रंथानुसार विष्णूच्या सात अवतारापैकी एक अवतार म्हणून भगवान रामाचा जन्म झाला. दशरथाच्या हा घरी झाला. राजा दशरथ आणि राणी कैकेयी आणि कौशल्या आणि सुमित्रा यांचे भगवान श्रीरामांवर खूप प्रेम होते.
पण काही कारणास्तव त्यांची आई कैकेयीने त्यांना वनवास दिला होता. प्रभू श्रीरामाचा जन्म त्रेतायुगात आई कौशल्याच्या पोटी मृत्यूलोकात झाला. तर मित्रांनो, अशी आहे श्रीरामाची जन्मकथा. तुम्हाला देखील माझ्याकडून श्रीरामनवमीच्या मनापासून हार्दिक शुभेच्छा. जाता जात का इतकं सांगेन, व्हिडिओ जर खरंच आवडला असेल, व्हिडिओतील माहिती तुम्हाला जर महत्त्वपूर्ण वाटली असेल तर आपल्या व्हिडिओला एक लाईक करा, पुढे शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. जय राम श्रीराम जय जय राम.